ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील प्रेक्षणीय स्थळे, क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटे.
नांदेडच्या किनवट तालुक्यातील ईस्लापूर येथे भीषण पाणी टंचाई निर्माण झाल्याने ईस्लापूर येथील नागरिकांना पाण्यासाठी मैलोनमैल पायपीट करून पाणी आणावे लागत आहे. रखरखत्या उन्हात पाण्यासाठी होणारी नागरिकांची फरफट पाहता आमदार भीमराव केराम यांनी जंगो रायताड प्रतिष्ठानच्या वतीने ईस्लापूर येथे पाण्याचे टँकर उपलब्ध करून दिल्याने 10 मे रोजी किनवट दक्षिण विभागाचे भाजपा तालुका अध्यक्ष सूर्यकांत आरंडकर यांच्या हस्ते नारळ फोडून या टँकरचा शुभारंभ करून नागरिकांना टँकरद्वारे पाणी उपलब्ध करून दिले आहे. ईस्लापूर शहराला पैनगंगा नदी सहस्रकुंड धबधबा येथून नियमित पाणी पुरवठा केला जात होता. मात्र यावर्षी सहस्रकुंड धबधबा पूर्णतः कोरडा पडल्याने ईस्लापूर शहरातील नियमित होणारा पाणी पुरवठा खंडित झाला आहे. त्यामुळे येथील नागरिकांची पाण्यासाठी होणारी फरफट पाहता ग्रामपंचायतीच्या वतीने आमदार भीमराव केराम यांच्याकडे पाण्याचे टँकर उपलब्ध करून देण्यात यावे अशी मागणी केली होती. ही मागणी लक्षात घेता व पाण्यासाठी नागरिकांची होणारी भटकंती पाहता आमदार भीमराव केराम यांनी जंगो रायताड प्रतिष्ठानच्या वतीने ईस्लापूर शहरातील विविध प्रभागात टँकरद्वारे दररोज पाणी पुरवठा करण्यासाठी पाण्याचे टँकर दिल्याने ईस्लापूर शहरातील इच्छापूर्ती गणेश मंदिर परिसरात या टँकरचा शुभारंभ किनवट दक्षिण विभागाचे भाजपा तालुका अध्यक्ष सूर्यकांत आरंडकर यांच्या हस्ते नारळ फोडून या टँकरचा शुभारंभ करून टँकरद्वारे नागरिकांना पाणी उपलब्ध करून देण्यात आल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. या टँकरचा शुभारंभ प्रसंगी किनवट पंचायत समितीचे उपसभापती कपिल करेवाड, भाजपाचे गोविंद अंकुरवाड, काशीनाथ शिंदे, माजी सरपंच श्रीरंग पवार, सरपंच प्रतिनिधी नारायण शिनगारे, रवी कसबे, विकास माहूरकर, प्रकाश दंडे, अमोल पाटील, बंडू शिंदे, रमेश बोड्डेवार, संग्राम बिरकुले, संतोष जाधव, स्वप्नील गरडे, बालाजी पळसपुरे, रविशंकर मेळेगावकर, कपिल बंकलवाड, शिवा बोरकर, लतीफ शेख यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. त्याचबरोबर पत्रकार मारुती शेळके, परमेश्वर पेशवे, गौतम कांबळे, ईश्वर जाधव यांच्यासह येथील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.